आता ही येडी संगीताबाई पादरी काय म्हणती माहिती आहे का, की तिच्यावर व्हिडिओ टाकल्यावर माझे सबस्क्राईब कमी झाले, सत्त्याण्णव होते ती सत्याऐंशीवर आली. आता तू ठरव, तुझे व्हिडिओ टाकायले की माझे सबस्क्राईब व्ह्यूज वाढतेत का कमी होतात? कारण चार दिवसाखाली तू म्हणली होती की तुझ्या नावाखाली मी व्ह्यूजसाठी करते, व्ह्यूजसाठी करते, व्ह्यूज वाढतात तुझं नाव घेतल्यावर म्हणून. आता आज म्हणती की कमी झाली. नेमकं आधी बोलताना तू ठरवत जा बाई, दोन तोंड्यासारखं एकदाही एकदाही एकदा पक्का आधी तुझं तरी ठरव तुला. आणि तुझ्या माहितीसाठी सांगते, माझे सबस्क्राईब कमी नाही झाली. काल होती एकोणीस डिसेंबर,
बावीस नोव्हेंबर ते एकोणीस डिसेंबर.
माझे एक हजार नऊशे सबस्क्राईब वाढले. आता तुला त्या यूट्यूबमधलं काय कळतच नाही आणि तू बोलायच्या आधी कुठल्या गोष्टी बघतच नाही, कारण तू माझ्या अकाउंटला सबस्क्राईब केली होती ही बघितले नाहीच. माझ्या अकाउंटला सबस्क्राईब किती होते हे बघितले नाही, बघून निघली. कारण यूट्यूब स्टुडिओ म्हणून एक ॲप आहे आणि त्या ॲपमध्ये गेलं ना कळतं किती सबस्क्राईब वाढले का कमी झाले का व्ह्यूज किती वाढले, व्ह्यूज किती कमी झाले, हे सगळं कळतं. मी ते आता स्क्रीनशॉट पण दाखवलेला आहेच की कमी झाले का वाढले. त्यामुळं ना विचार करून तरी बोल, नेमकं तू शकुनी आहे का अपशकुनी. प्रत्येक ह्याच्यात तू इतकी फिकू आहे ना, ती मी समाजापुढं आणणारच आहे. तू किती खोटं बोलती ते. म्हणूनच मी काल सांगितलं होतं की बाई तू ना माझ्या नावावर व्हिडिओ बनवला की मी तुझ्या नावावर बनवणारच आहे, आणि एक नाही दहा बनवणार. ती चुकी तू आज केलीसच, म्हणजे तुला परवानगी आहे का दुसऱ्याच्या नावावर बनवायची? आणि आम्ही म्हणलं की तुला लय झोंबलं घे, तू म्हणलो ना मेरा नाद नाही करणे का, केला. चल मी बी तुला ओपन चॅलेंज दिली, केला तुझा नाद. कारण मी काल घेतली होती, वाटलं होतं काल पण, ह्याच्या आधी पण मला तीच वाटत होतं जाऊ दे. मग आज तुझा व्हिडिओ आलेला नाही बघितला, मग मी मनात पक्कं ठरवून टाकलं की आता तिच्या नावावर गौरी ठेवायची नाही. पण नाही सुधारणारीतली तू नाही.
आणि मी बी ना तुझ्यासारखीच आहे मग, जसल्याला तसली. बघू कोण किती खरं बोलतं ते. तुझा फेकूपणा कसा बाहेर काढते एक एक एक. हं? एक नंबरची खोटारडी किती आहेस ना, हळू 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 काढते बाहेर. चल, तो जरांगे पाटलांच्या विषयावर तर तू किती फिकली असशील काय सांगता येत नाही रे बाबा. आयुष्यात कधी तुझ्यासारख्या बाईवर विश्वास ठेवू नये.